कबर या ठिकाणी केलेला आहे, त्याचा जे काही त्याच्या बाजूने जे काही देखावा केलेला आहे किंवा त्या ठिकाणी जे काही संरक्षित केलेलं आहे त्याच्यावरती अनेक करोडो रुपयाचा खर्च आजपर्यंत या सरकारच्या माध्यमातून झालेला आहे तो आणि या औरंग्याची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून हटवली गेली पाहिजे.
जर बजरंग दल विश्व हिंदू परिषदना सांगितलं तर त्या ठिकाणी वेळप्रसंगी जीवाची बाजी लावू आणि खरोखरचा हातोडा घेऊन त्या ठिकाणी ती कबर उद्ध्वस्त करू.
ज्या औरंग्यानं हिंदू समाजावरती अनन्वित अत्याचार केले त्या औरंग्याची कबर एकोणीसशे नऊ साली त्यावेळच्या ब्रिटिश सरकारने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संरक्षित केलेली आहे. त्याचा संरक्षित दर्जा हटवून ती औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून काढली गेली पाहिजे. यासाठी बजरंग दलाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलं जात आहे. यासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे. जी कबर या ठिकाणी केलेला आहे त्याचा जे काही त्याच्या बाजूने जे काही देखावा केलेला आहे किंवा त्या ठिकाणी जे काही संरक्षित केलेलं आहे त्याच्यावरती अनेक करोडो रुपयाचा खर्च आजपर्यंत या सरकारच्या माध्यमातून झालेला आहे, तो थांबवला गेला पाहिजे. याच्या माध्यमातून जे राजकारण वेळोवेळी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पिकवलं जात आहे तर ते यापुढे चालणार नाही आणि या औरंग्याची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून हटवली गेली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तुम्ही प्रतिकात्मक कबर आणलं होतं, पोलिसांनी ते काढून घेतलेले.
आम्ही या ठिकाणी प्रशासनाला जाग यावी म्हणून प्रतिकात्मक कबर आणली होती, ती पोलीस प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी घालू दिली नाही आहे. ती प्रतिकात्मक कबर होती. जर ती प्रतिकात्मक कबर अशा पद्धतीनं इथं चालत नाही आहे तर ती औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीवरती प्रशासनाला कशी काय चालते हा आमचा खरा अर्थानं सवाल आहे.
डोळे काढले आणि त्या औरंगजेबची कबर ह्या महाराष्ट्रात कदापि असू नये. आणि आज या ठिकाणी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदनं जी भारतामध्ये या देशामध्ये हाक दिलेली आहे, आज प्रतिकात्मक मी हातोडा घेऊन आलेलो आहे. जर बजरंग दल विश्व हिंदू परिषदना सांगितलं तर त्या ठिकाणी वेळप्रसंगी जीवाची बाजी लावू आणि खरोखरचा हातोडा घेऊन त्या ठिकाणी ती कबर उद्ध्वस्त करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.